हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या आजच्या vlog. आज आहे पाच सप्टेंबर शुक्रवार. आज मी जाणार आहे गणपती बघायला मुंबईमधले. कालच्या vlog तुम्ही बघितलं असेल मी चार मंडळ एक्सप्लोअर केलेले जे मी लहानपणापासून बघत होतो. आणि हे आता जे मोठे मोठे नामांकित मंडळ आहेत khetwadi मधले, जेवढे पण गल्ल्यामध्ये बसतात ganpati bappa, नंतर लालबाग परळचा, तर जेवढं मला एक्सप्लोअर करता येईल तेवढं करेल, कारण की आज शेवटचा दिवस आहे. मला माहिती आहे मी खूप लेट चाललेलो आहे गणपती बघायला आणि vlog पण माझे लेटच येणार आहेत. तर vlog पूर्ण शेवटपर्यंत बघा. आता मी घरामधून रेडी झालो आहे, असं छान हा कुर्ता घातलेला आहे. मला हा कलर खूप आवडतो, कारण की माझ्या ganpati bappa आणि मी आम्ही दोघांनी ट्विनिंग केलेलं, छान वाटतो हा. आता vlog पूर्ण शेवटपर्यंत बघा. आता घरातून डायरेक्ट तुम्हाला बाहेर आल्यावरती भेटतो. चर्नी रोड स्टेशनला उतरलेलो आहे. इथून चालत जायचंय खेतवाडीला. मला वाटतं दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावरतीच खेतवाडी आहे. ब्रिजवरती आलोय चर्नी रोड स्टेशनच्या. बरं वाटतं इथं. आणि इथे हॉस्पिटल आहे, ते एक हॉटेल वाटते फाईव्ह हे आहे ते हॉस्पिटल आहे, बट ते वाटतंय फाईव्ह स्टार हॉटेल. मला पण पहिलं माहीत नव्हतं, आता माहिती झालंय ते हॉस्पिटल आहे. खेतवाडीच्या गल्लीमध्ये मी एंट्री केलेली आहे. खेतवाडीच्या गल्ली. आता इथून आपल्याला जवळजवळ बारा ते तेरा गणपती बघायला भेटतील. तर इथं मला वाटतं सर्वात पहिला खेतवाडीचा गणराज आहे, त्याच्यानंतर मुंबईचा महाराजा, मुंबईचा अनंत, सर्व गणपती बघायला भेटणार. मी एक्सायटेड आहे. पूर्ण इंस्टावरती सर्व गणपती बघितलेले, फोटो बघितलेले, आगमन बघितलेले, आता प्रत्यक्ष मी माझ्या डोळ्याने बघणार आहे. मुंबईचा अनंतच्या गेटवरती तर आतमध्ये एंट्री करायची आहे, मला जायचंय खेतवाडीमध्ये. फायनली आलो ना, आता प्रत्यक्ष माझ्या डोळ्याने बघणार आहे. चाललेलो आहे मी आता लाईन मधून मुंबईचा अनंतचं दर्शन घेण्यासाठी. टी I P line मधून चाललेलो आहे पास करून. मला पूर्ण खेतवाडी फिरायची आणि त्याच्यानंतर लालबाग परेलला पण जायचं. आजच्या दिवसामध्ये पूर्णच्या पूर्ण जेवढे मी ठरवलेले मंडळ एक्सप्लोअर करायचे आहेत. तर आता इथून स्टार्ट केलेले आहे मुंबईचा अनंत. छान आहे, ह्या वर्षी शिवशंकराची थीम आहे. ह्याचं डेकोरेशन पण छान होतं. लास्ट टाइम पण मी इथे आलेलो, श्रीकृष्ण होता. ह्या टायमिंग शंकराच्या रूपामध्ये. तर मुंबईचा अनंत, वाव, खूप सुंदर मूर्ती आहे. फायनली खेतवाडीमध्ये मी बघायला आलेलो आहे. बोला ganpati bappa मोरया. मुंबईचा अनंत बघून आता मी एक्झिट करतोय आणि दुसरे गणपती बघायला. डेकोरेशन फार सुंदर केलेलं आहे. फार खेतवाडीमध्ये गणपती बघायला यायची हीच तर मज्जा असते. चाललेलो आहे khetwadi cha ganraj. हे khetwadi cha ganraj हा डेकोरेशनसाठी भारी म्हणून ओळखला जातो. गणराजमध्ये एंट्री केलेली आहे. हे बघा khetwadi cha ganraj डेकोरेशन, वाव मस्त. लास्ट इयर राम मंदिर होतं ही मोठी, ह्या वर्षी कोणती थीम आहे मला नाही माहित, पण डेकोरेशन सुंदर हा, एक नंबर.
मी खाली नाही जाते, इथूनच बघतो, इथूनच मी तुम्हाला दाखवतो. बघा सुंदर आहे khetwadi cha ganraj. khetwadi cha ganraj वरतून आलो. डेकोरेशन छान आहे. मी मगाशी तिथं होतो, ते इथं आलेलो आहे. सुंदर आहे, एक नंबर. इथं चरण दर्शनसाठी लाईन आहे. तर मी आता घेतो दर्शन, फोटो वगैरे काढतो आणि आता निघतो, कारण की बाकीचे पण गणपती बघायचे आहेत. भरपूर सारे लेट झाले एकीकडे गेले. गणराजचं दर्शन घेऊन मी आता आलेलो आहे मुंबईचा महाराजा. मुंबईचा महाराजाची मूर्ती प्रत्येक वर्षी खूप उंचीची असते आणि मी आता फायनली आलोय, दर्शन घ्यायला जातोय. मी इंस्टाग्रामवरती बघितलेले, मी तुम्हाला सांगतो जेवढे पण मी आता गणपती एक्सप्लोअर करतोय तेवढे इन्स्टाला बघितलेले आहे. तर चाललोय आतमध्ये मी मुंबईचा महाराजा बघण्यासाठी. खूप मस्त मूर्ती असते ह्यांची, प्रत्येक वर्षी खूप हाईट असते या मूर्तीची. आता मी पण चाललोय, बघूया आतमध्ये गेल्यावर प्रत्येक. मुंबईचा महाराजा खूप सुंदर. हा मी इंस्टाग्रामवरतीच बघितलेलं, बघा खूप हाईट आहे इथं. तुम्हाला आता वाईड अँगलने दाखवत नाही. बघा हे आम्ही माणसं बघा किती छोटे दिसते. मुंबईचा महाराजा बघा कुठे चाललाय तो. प्रत्येक वर्षी खूप हाईटची मूर्ती असते. मी तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगतो, ह्या वर्षी पण तेवढीच हाईटची आहे. तर आता मी दर्शन वगैरे घेतो आणि फोटो वगैरे काढतो, निघतो. आलोय बाप्पा खेतवाडीचा आतमध्ये. आतमध्ये बघतो कसा आहे तो. वाव, बाप्पा खेतवाडीचा खळीवाला बाप्पा मस्तच. इथं ह्यांचा हलता देखवा, कलकी अवतार, दशा अवतार बसवले तुम्हाला वाटतंय. पूर्ण दहा अवतार आहे तिथे आजूबाजूला. मस्त आहे, मस्त, एक नंबर. ह्याच्या समोर ओम तांडव आहे, तिथे पण जायचं आता मला. तर मी तुम्हाला फर्स्ट हे दाखवतो बोललो बाप्पा खेतवाडीचा, मस्त. मी चाललोय ओम तांडव सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ खेतवाडी. किती गल्ली आहे ते नाही, पण मस्त आहे हे पण. चाललोय आता आतमध्ये. चाललोय ओम तांडव बघायला. हा ganpati bappa मला खूप आवडतो. लाईन बघा किती आहे बघा ओम तांडव. यांचं लाईव्ह आगमन बघितलेलं तेव्हाच मला ही मूर्ती खूप आवडलेली, खूप मस्त आहे. लास्ट इयरची पण मला मूर्ती आवडलेली. आता दोन हजार पंचवीसची पण छान मूर्ती आहे. आतमध्ये चाललोय मी khetwadi cha chintamani. khetwadi cha chintamani. वाव, मोरया मोरया जय. खेतवाडीचा महागणपती बघण्यासाठी, खेतवाडीचा महागणपती. आता इथं सीन चालू आहे. हा गणपती काय दिसत नाहीये.
देखावा जो असतो तो आहे. बघा ganpati bappa मोरया, जय मल्हारच्या रूपा मावळ्याच्या रूपामध्ये मस्त khetwadi cha mahaganpati. ज्या ठिकाणी चाललोय खटंबा लेन खेतवाडी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ. महागणपती बघितल्यानंतर आता आतमध्ये चाललोय. khetwadi cha राजा, खूप हाईटवाली मूर्ती असते ही पण, मस्त आहे ही पण. श्रीकृष्णाच्या थीम मध्ये मी इंस्टाग्रामला बघितलेलं, खूप भारी वाटते असं डोळ्यानं प्रत्यक्ष बघायला सर्व गणपती. त्याला आता पाया वगैरे दर्शन वगैरे घेतो, फोटो वगैरे काढतो. नेक्स्ट गणपतीकडे जायचं आपल्याला. खेतवाडीचा मोरया बघायला. खेतवाडीचा वाडीचा मोरया मस्त आहे, सुंदर आहे, खूप सुंदर आहे. खेतवाडीचा लंबोदर एवढीशा गल्लीमधून बघा किती हाईटवाला ganpati bappa आतमध्ये जातो, मी तुम्हाला दाखवतो. खेतवाडीच्या लंबोदर पाशी आलेले, इथं ऑपरेशन सिंदूर वरती सीन आहे, स्टार्ट होईल आता बघा. त्या सम्राटला चाललोय आता आतमध्ये चाललोय मुंबईचा सम्राट, मुंबईच्या सम्राटचे चरण दर्शन. तर आता मी चाललोय लालबागच्या राजाकडे, चिंचपोकळी स्टेशनला उतरून चालत चाललेलो आहे. बघूया आपल्याला भेटलं म्हणजे जायला भेटलं, जास्त गर्दी वगैरे नसेल तर जाईल, दर्शन करेल. त्याच्यानंतर मुंबईचा राजा चिंचपोकळीचा चिंतामणी, मग आपल्या ब्लॉगचा एंड होईल. तर बघूया आता लालबागच्या राजाला जायला भेटतंय का नाही. चाललोय, दमलोय खूप. काल रात्री पण मी बघायला गेलेलो. vlog तुम्ही आता अपलोड करायचा बाकी आहे, तो बघा तो पण vlog. लालबागच्या राजाकडे चाललोय, बघूया दर्शन होतंय का नाही. त्याच्या मनात असेल तर आपल्याला बोलवेल. पण गेल्या वर्षी मी जवळ आलेलो पण चरण दर्शनला गेलो नव्हतो. चरण दर्शनची लाईन तर बंद झालेली, बट मुख दर्शन तरी भेटेल. चरण दर्शनपेक्षा मुख दर्शन कधी पण बेस्ट, कारण की पूर्ण गणपती आपल्याला पूर्ण आपला राजा डोळ्याने बघून बघायला भेटेल, डोळ्यात आपण साठवून ठेवू शकतो त्याचं रूप. चरण दर्शन घ्यायला गेलो राजाकडे बघता पण येत नाही, चरण दर्शन दोन सेकंद पण होत नाही. त्यापेक्षा मुख दर्शन कधी पण मी प्रेफर करतो कोणत्या पण गणपतीचं. चिंचपोकळीचा चिंतामणीच्या एंट्री गेट समोर आलेला, आता चिंतामणीला चाललोय मी, भारी वाटतंय. चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या चरण दर्शनला चाललो. आता काय माहित कुठे चाललोय, पण खूप गर्दी आहे.
जायचं आता पटकन. थांबा, मी chichpokli cha chintamani गर्दी यार, कुठून कुठून घुमून चालू. चिंचपोकळीचा चिंतामणीच्या समोर आले, किती भारी वाटतंय. आणि ह्या वर्षी सिद्धेश दिगोळे मूर्तिकारांनी बनवले, एक नंबर हा, खूप भारी वाटते. मी इंस्टाग्रामला त्याला बघितलेला तर जातो. पोकळीच्या चिंतामणीचं चरण दर्शन झालेलं आहे. आता लालबागच्या राजाला जाऊया. लालबागच्या राजाकडे जायचं होतं पण चिंतामणीमध्ये दिसला, मग चिंतामणीचं दर्शन घ्यायला आलो. आता लालबागच्या राजाला चिंतामणीचं चरण दर्शन घेऊन आता मी निघलेलो आहे. मस्त दर्शन झालं चिंतामणीचं. मी पहिल्यांदा असं चरण दर्शन केलं, नाही तर मुखदर्शन करत असतो. माझं डोकं दुखते. आता लालबागच्या राजाला जायचंय मला. लालबागच्या राजाच्या चरण दर्शनमध्ये चिंतामणीचं झालं. चला बघूया. लालबागच्या राजाला जाता जाता इथं बाल गणेशचा बल्लालेश्वर म्हणून मंडळ आहे, ते दिसलंय. त्यांची पण मूर्ती खूप छान आहे. बघतो, मला बघायची होती, फायनली तिथं आलेलो आहे. बाल गणेशचा बल्लाळेश्वर, बाल गणेशचा बल्लाळेश्वर खूप छान आहे, मस्त आहे. खळीवाला बाप्पा म्हणून ह्याला ओळखतात. लालबागच्या राजाचा महाप्रसाद खायला आलो. दर्शन तर नाही भेटलंय, असं महाप्रसाद आहे, दर्शन तर नाही भेटलं पण प्रसादाच्या रूपात त्याचं दर्शन मागलं. राजाची फुल लाईन भरलेली आहे आता. आता दिसत अक्षर राजासाठी गर्दी आहे, लाईन आहे. मी नाही जाते आता आतमध्ये. मुंबईच्या राजाकडे चाललोय. दमलोय खूप खूप, म्हणजे आता काय सांगू, माझं डोकं इतकं दुखायला लागलं. एक तर रात्री गेलेलो, रात्री झोपायला लेट झाला, झोप पण पूर्ण नाही झालेली. आज गणपतीचा शेवटचा दिवस आहे, उद्या तर गणपती जाणार आहे. पुन्हा वर्षभराच त्यांची वाट बघावी लागेल. दहा दिवस कसे गेले, कुठून गेले काही समजलंच नाही. आता चला जाऊ. हे लालबागची गल्ली गणपती जाण्याच्या अगोदर आज पाच सप्टेंबर शुक्रवारच्या दिवशीची दहा दिवस अकरा दिवस अशीच गर्दी असते. तर आता चाललोय मुंबईच्या राजाच्या दिवसाने. हा गेट आहे तो मुंबईच्या राजाच्या, तिथं जायचंय. मुंबईच्या राजाच्या मेन गेट पाशी राजाला व्ही I P entry मधून चाललोय मुंबईच्या राजाला. खूप गर्दी आहे तिकडून. आता जा पटकन दर्शन घ्यायचं आणि पटकन जायचं, खूप गर्दी आहे. वा, मुंबईचा राजा मोरया मोरया, सुंदर आहे. गणेश गल्लीमधील रामेश्वरम मंदिर खरं बघायला नाही भेटलं, पण गणेश गल्लीमध्ये तरी मुंबईच्या राजाच्या इथे बघायला भेटलंय आणि खूप मस्त आमचं दर्शन झालेलं आहे. इथं मुंबईचा राजा आहे.
बघा किती भारी वाटतंय, खूप मस्त आयकॉनिक स्पेस आहे. मला हा गणपती प्रचंड आवडतो, इमोशन्स जोडलेले आहेत ह्या गणपतीसोबत माझे. तसंच मुंबईच्या राजाचं दर्शन घेतलेलं आहे आणि माझं आज पूर्ण जेवढे मंडळ फिरायचे होते, जेवढे गणपती फिरायचे होते तेवढं टार्गेट कंप्लीट झालेलं आहे. लालबागच्या राजाला मला जायला भेटलं नाही आणि मी गेलो पण नसतं, कारण खूप गर्दी असते, इथं पण खूप गर्दी होते. पण जरासं शूट वगैरे घेता आलं तेवढं तरी ठीक आहे. तुम्हाला माझा आजचा हा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.